चला, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे, म्हणजे स्मार्टफोन्सबद्दल नाही, पण तुम्ही स्मार्टफोन्सवरती जे बघता ना, म्हणजे तुमचे जे ओ टी टी प्लॅन्स वगैरे असतात त्याच्याबद्दल आपण जरा बोलणार आहे. म्हणजे जास्त करून लोकांना अमेझॉन, Netflix, प्राईम हे दोन तीनच माहिती असतात, पण कुठला ओ टी टी प्लॅटफॉर्म तुम्ही कशासाठी घेतला पाहिजे, कुठला चांगला आहे, ह्याच्यामध्ये डीप रिसर्च किंवा आम्ही व्हिडिओ बघितले, जास्त व्हिडिओज नाही आहेत, म्हणून म्हटलं की हा एक व्हिडिओ आपल्या मराठी ऑडियन्ससाठी करणार आहे मी, जिथं बेसिकली सांगणार आहे कुठला ओ टी टी प्लॅटफॉर्म तुम्ही कशासाठी घेतला पाहिजे, कुठला चांगला आहे, कुठले त्याचे वीकनेसेस काय, ॲडव्हान्टेजेस काय. ते सांगण्याच्या अगोदर मित्रांनो, मी कुठले कुठले ओ टी टी प्लॅटफॉर्म्स वापरतो हे मी तुम्हाला आधी सांगतो. मला यू एफ सी अतिशय आवडतं. यू एफ सी किती लोक बघतात मला माहीत नाही. अल्टिमेट फायटिंग चॅम्पियनशिप जर का तुम्ही बघितलं नसेल तर बघा, it's it's a very brutal sport, पण मला मला ते आवडतं. मला पहिल्यांदा बॉक्सिंग आवडायचं, त्यानंतर आता यू एफ सी आवडतं आणि त्या तो ते फक्त सोनी लिव्हवरती दिसतं. ते सुद्धा रविवारी सकाळी फाईट नाईट असतात किंवा त्यांचे असतात ना, ते मी बघतो सकाळी उठून लिटरली साडेसहा वाजता, आणि त्याच्यासाठी मी फक्त सोनी लिव्ह घेतलेलं आहे. तर असे जे यूज केसेस असतात ना ते वेगळे आहेत, कारण की त्याचे आता हे बघा, क्रिकेट मॅच बघायची असेल जिओ हॉटस्टारवरती असेल तर बाकी किती खराब असू दे आपण ते घेणार, कारण की आपल्याला ती मॅच बघायची आहे. लाईव्ह इव्हेंट्स जे असतात ना ते एक वेगळं यूज केस आहे, पण जनरिक यूज केसेससाठी तुम्ही कुठले घेतले पाहिजेत कुठले नाही हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला let us start. पण त्याआधी मित्रांनो, जर का पहिल्यांदा आमच्या चॅनलवरती आला असाल, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन, आपली टेक कम्युनिटी मोठी करायची आहे. चला तर चालू करूया. सगळ्यात आधी तर तुम्हाला सांगू का, जर का क्वालिटी तुम्ही मला विचारलं ना सगळ्यात चांगलं युनिव्हर्सली सगळ्यात चांगला प्लॅटफॉर्म कुठला, तर मी Netflix म्हणेन. तुम्ही हेच विचारलं सगळ्यात महाग प्लॅटफॉर्म कुठला, तर मी नेटफ्लिक्सच म्हणेन, कारण की ते देतात एक premium O T T platform म्हणून नेटफ्लिक्सने स्वतःला असं ते ठेवलेलं आहे त्या लेवलला, आणि ते त्या लेवलचा कंटेंट आणतात सुद्धा. म्हणजे तुम्हाला जर का इंग्लिश इंटरनॅशनल कॉन्टेंट जास्त पाहिजे, मराठी वगैरे बघायचं असेल तर त्यासाठी नेटफ्लिक्सचा फायदा नाही, कारण की त्याच्यावरती जास्त नाही. पण जर का तुम्हाला बरेचसे इंटरनॅशनल मूवीज, इंटरनॅशनल सिरीज वगैरे बघायचे असतील ना, तर Netflix सारखा दुसरा प्लॅटफॉर्म नाही. त्याच्यानंतर original Breaking Bad, Squid Game. तुमच्यामधलं किती जणांनी ब्रेकिंग बॅड बघितलेलं आहे नक्की सांगा. I mean amazing. Anime सुद्धा आहे पण इतकं जास्त नाहीये. आणि आजकाल मध्ये मध्ये बघतो की Netflix सुद्धा ना लाईव्ह इव्हेंट्स, बॉक्सिंगचे मॅचेस वगैरे, एखादा बॉक्सिंगचा मॅच करायला लागले जे पॉप्युलर असतात अगदी, तर ते सुद्धा येतं. पण प्रीमियम कंटेंट, इंटरनॅशनल कंटेंट म्हणजे Netflix, इंटरनॅशनल पैसे सुद्धा. ह्याच्यामध्ये काय नाहीये, जसं सांगितलं मराठी कंटेंट नाहीये, हिंदीचे जेवढे जास्त मूवीज पाहिजेत किंवा सिरीज पाहिजेत ते नाहीये, आणि प्राइस मात्र महाग आहे. म्हणजे मोबाईलसाठी तुम्हाला दीडशे वन फॉर्टी नाईनचा प्लॅन मिळतो आणि फोर एटी पी क्वालिटी मिळते. बेसिक दोनशे एक एकशे नव्याण्णवचा प्लॅन आहे, त्याच्यामध्ये seven twenty P. Standard four ninety नाईनचा plan आहे, ज्याच्यामध्ये एच डी क्वालिटी मिळते आणि दोन डिव्हाइस वापरू शकता. आणि मग सिक्स फॉर्टी नाईन साडेसहाशे रुपयाचा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही चार डिव्हाइस वापरू शकता आणि फोर के एच डी आर तुम्हाला मिळतं. तर ह्यांच्याकडे इयरली प्लॅन नाही, बाकी सगळ्यांचे इयरली प्लॅन आहेत, ह्यांचे इयरली प्लॅनच नाही. तुम्ही आम्हाला महिन्याच्या महिन्याला पैसे द्या. आता एक फायदा मला त्याच्यामध्ये दिसतो बरं का Netflix, की ॲड्स वगैरे नाही आहेत. आता सेकंड जे आहे माझ्या हिशोबाने ते प्राईम आहे, पण प्राईम ना आजकाल थोडा खाली घसरत चाललाय माझ्या हिशोबाने. I mean, that is what I feel. तसं म्हणायला गेलं तर जास्त त्यांच्याकडे क्वालिटी एवढी नाहीये. एस्पेशली तुम्हाला स्पीड जास्त लागतो, डेटाचं स्पीड जर का जास्त असेल ना तर तुम्हाला प्राईमवरती चांगलं दिसेल. जर का तुमचे नॉर्मल स्पीड असेल ना तर व्हिडिओ क्वालिटी इतकी खास नाही, ते मला अजिबात आवडत नाही. आणि दुसरी सगळ्यात मोठी गोष्ट आवडत नाही म्हणजे ऍड्स. म्हणजे तुम्ही सबस्क्रिप्शन देताय आणि तरी आजकाल ऍड्स दाखवायला लागलेत, which I think is ridiculous. I don't think that should happen. Long मध्ये सांगायचं झालं तर इंडियन भरपूर ओरिजिनल्स आहेत, जसं मिर्झापूर, पंचायत, हे तुम्हाला प्राईमवरती मिळतात. ते त्याच्यासाठी खूप पॉप्युलर झालं. In fact twenty twenty three twenty फोरमध्ये खूप पॉप्युलर झालं. पण आता सुद्धा ना रिसेंटली एक वर्षभरात जास्त काही नवीन गोष्टी आलेल्या नाहीये त्याच्यावरती. फायदा हा सुद्धा आहे की अमेझॉनवरती तुम्ही शॉपिंग करताना त्याच्याबरोबर जर का तुम्ही अमेझॉन प्राईम घेतलं तर तुम्हाला भरपूर बेनिफिट्स मिळतात आणि प्राईम व्हिडिओ सुद्धा मिळतात. तर I think it should be good enough. Monthly घेतलं तर दोनशे नव्याण्णव आहे, वर्षाला चौदाशे नव्याण्णव आहे, पंधराशे रुपये आहे. बरेच वेळा त्यांचे ऑफर्स असतात जिथे तुम्हाला हजार रुपयात सुद्धा वर्षभराचं सबस्क्रिप्शन मिळू शकतं, म्हणजे शंभर रुपयापेक्षा एक ऐंशी नव्वद रुपये पर मंथ. सो प्राइसच्या दृष्टीनं बरं आहे, पण क्वालिटी आणि ऍड्स जरा जास्तच आहेत माझ्या हिशोबाने. That is the downside. Now third, Jio Hotstar. मी तुम्हाला सांगतो ना, मा इंडियामध्ये Netflix आणि जिओ हॉटस्टार हे सगळ्यात दोन पॉप्युलर असतील. जिओ हॉटस्टार का तर सगळे तुम्हाला I P L, cricket, international matches, आणि तुम्हाला माहिती आहे इंडियामध्ये क्रिकेट म्हणजे बॉलिवूड आणि क्रिकेट या दोनच गोष्टी चालतात आणि त्याच्यामधलं एक क्रिकेट जे त्याच्यावरती जिओ हॉटस्टारचं फुल म्हणजे कब्जा केलेला आहे त्यांनी, त्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आता तर डिझनेचं पूर्ण they have got the entire catalogue. डिझनेचे भरपूर मूवीज वगैरे जे असतात ते अतिशय पॉप्युलर आहेत. ॲनिमेज जे असतात, ॲनिमे म्हणण्यापेक्षा ॲनिमेशन मूवीज, ॲनिमेटेड मूवीज जे असतात ते आहेत, कारण की आजकाल ॲनिमे म्हणजे ते वेगळं एक जॉनरा झालेलं आहे, त्यामुळं ॲनिमेशन ॲनिमेटेड मूवीज मी म्हणेन. त्यानंतर इव्हन स्पोर्ट्समध्ये ना kabaddi, I S L, P S L, Formula One ह्या सगळ्या सुद्धा असतात. तर स्पोर्ट्ससाठी नंबर वन मी म्हणेन Jio hot Hotstar, there is no question about it. आणि आजकाल ते डिझनेच्या बरोबर बरेचसे बॉलिवूड मूवीज सुद्धा ऍड करायला लागलेत. साऊथ इंडियन मूवीज भरपूर आहेत त्याच्यामध्ये, Tamil, Telugu, Malayalam, that is definitely there. प्राइसिंगच्या बाबतीत सुद्धा मला वाटतं त्यांनी प्राइसिंग चांगली केली आहे. अकराशे रुपये, one zero nine nine for a year आहे. Four K plus Dolby Vision तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतं, so that is good. Monthly दोनशे नव्याण्णव आहे, तीन महिन्याचा प्लॅन घेतला तर सिक्स नाईन्टी नाईन आहे. माझ्या हिशोबाने one of the most value for money O T T platforms out there. आता बाकीचे कुठले प्लॅटफॉर्म्स आहेत? ॲपल टीव्ही प्लस, त्याचा प्रॉब्लेम काय, जास्त प्रोग्राम्स नाही आहेत, म्हणजे इंटरनॅशनल प्रोग्राम्स आहेत फार कमी आहेत त्यामध्ये, पण क्वालिटी तुम्ही बघाल, I think top notch quality. पण जर का जास्त कंटेंटच नाही तर त्याचा काय फायदा? तुम्ही म्हणजे ऑडिओ व्हिडिओ क्वालिटी अतिशय चांगली असून क्वालिटी जर का कॅटलॉगच कमी आहे तर त्याचा काही उपयोग नाही. फोर के एच डी आर वगैरे तुम्ही याच्यावरती बघू शकता. जास्त महाग सुद्धा नाहीये, नव्याण्णव रुपये रुपीज पर मंथ. म्हणजे तुम्हाला जर का काही एखादी स्पेसिफिक गोष्ट बघायची असेल तर महिन्याचं सबस्क्रिप्शन घ्या, तुम्हाला बघा आणि मग सोडू द्या. I think that is what it is. ह्याचा सगळ्यात मोठा विकनेस हाच आहे की कंटेंट कॅटलॉग जो आहे तो जास्त नाहीये. जर तुम्हाला सांगितलं, ह्याच्यानंतर Sony Liv, भरपूर स्पोर्ट्स तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळेल. म्हणजे जसं अगेन फॉर्म्युला वन सुद्धा आहे, यू एफ सी आहे, अ, हे जे टेनिस मॅचेस वगैरे होतात ते आहेत. स्पोर्ट्समध्ये जिओ हॉटस्टार नंतर मी म्हणेन, इनफॅक्ट वाईड कॅटलॉग म्हटलं, क्रिकेट सोडलं तर सोनी लिव्ह जास्त मोठं आहे, पण क्रिकेट जिओ हॉटस्टारकडे असल्यामुळे आणि क्रिकेटचं पॉप्युलरिटी एवढी जास्त असल्यामुळे जिओ हॉटस्टार वरती आहे. प्राइस सुद्धा ठीक आहे, तीनशे नव्याण्णव महिना, पंधराशे रुपये वर्षाला आहे. दोन डिव्हाइस तुम्ही अ, बघू शकता. So that in my view is quite good. आणि फायनली मराठी कंटेंट कुणाला बघायचं असेल तर झी फाईव्ह. मी माझ्या घरात माझ्या आई वडिलांसाठी झी फाईव्ह घेतलेलं आहे. मी अ, बघत नाही, पण ते कंटिन्युअसली झी वरतीच बघत असतात, कारण की एकतर लाईव्ह चॅनल्स, न्यूजचे चॅनल्स आणि मग झी टीव्ही, झी मराठी ह्याच्यावरती जे सगळे सिरीज वगैरे येतात ना, ते सगळे त्याच्यावरती बघतात. मराठी कंटेंट सगळ्यात जास्त माझ्या हिशोबाने झी फाईव्ह वरती आहे. साऊथचा कंटेंट सुद्धा भरपूर झी फाईव्ह वरती आहे. तर तसे तुम्हाला जर का पाहिजे असेल तर तुम्ही झी फाईव्ह कडे बघू शकता. अँड आहे ठीकठाक आहे. ॲड फ्री पाहिजे तर एकवीसशे रुपये, टू झिरो नाईन नाईन सगळ्या लँग्वेजेससाठी आणि मंथली करायचं तर टू नाईन्टी नाईन. त्यांचा कॅटलॉग बघितला स्पेसिफिकली मराठी लोकांसाठी, I think that is decent. थोडा महाग आहे बट या. आणि अ, ह्याच्यानंतर अजून एक मी तुम्हाला सजेस्ट करेन, क्रंची रोल आहे. ॲनिमे लवर्स जे आहेत, ॲनिमे मी सांगितलं एक वेगळा जॉनरा झालेला आहे, तर ॲनिमे खूप पॉप्युलर आहेत आजकाल, एस्पेशली जेन जेन्झी वगैरे जे आहेत किंवा यंगस्टर्स जे आहेत त्यांना ॲनिमे खूप आवडतं. ते बघायचं असेल तर क्रंची रोल घेऊ शकता. नव्याण्णव रुपये पर मंथ आणि तुम्ही मेगा फॅन म्हणजे चार चार डिव्हायसेस वगैरे वरती वापरायचं असेल तर एकशे एकोणीस रुपये अं, वर्षाला तुम्ही फोर सिक्स्टी नाईन घेऊ शकता किंवा मेगा फॅन असाल तर फाईव्ह सिक्स्टी नाईन, म्हणजे साडेपाचशे सहाशे रुपये याची जास्तीत जास्त प्राइस आहे. I think that is good. If you are into anime, you can definitely look at it. हे जे मेन सहा सात मी ओ टी टी प्लॅटफॉर्म बघितले, I think they are the ones which you should look at. Marathi content पाहिजे, जसं म्हटलं तसं झी फाईव्ह तुम्ही बघू शकता. ओव्हरऑल जर का तुम्हाला चांगली क्वालिटी आणि पैशाचा प्रॉब्लेम नसेल तर Netflix नक्की तुम्ही ट्राय करा. बरं, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही टॉपचे दोन ओ टी टी प्लॅटफॉर्म्स तुम्ही सगळ्यात जास्त कुठले वापरता किंवा कुठलेच सबस्क्रिप्शन तुम्ही घेतलेलं आहे आणि आजकाल कुठली सिरीज बघताय हे नक्की सांगा. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.